तर nishikant dubey यांनी हे वादग्रस्त विधान केलं. यावरती आता ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते vasant more यांची प्रतिक्रिया आली आहे.
भाजपचे खासदार nishikant dubey यांनी मराठीच्या विरोधात गरळ ओकली आहे आणि uddhav thackeray आणि raj ठाकरेंच्या विरोधात देखील टीका केली आहे. यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत वसंत मोरेजी. हातामध्ये तुम्ही बांबू घेऊन आलात, ज्या पद्धतीने मराठीच्या विरोधात बोललं जात आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, सातत्याने 5 तारखेनंतरनं जसं का maharashtra मध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे दोघं बंधू एकत्र आलेत तेव्हापासून अमराठी नेत्यांच्या, माणसांच्या नाही, अमराठी नेते आणि भारतीय जनता पार्टी यांच्या पोटामध्ये भीतीने गोळा उमटलाय. मला वाटतं व्यावसायिकांनी व्यापाऱ्यांनी राजकारणामध्ये पडू नये. एकतर त्यांनी या राज्यामध्ये व्यापार करावा अथवा राजकारण करावं, दोन्ही गोष्टी जर तुम्ही करणार असाल तर मला वाटतं की त्यांनी पहिल्या केडीएला फोन करावा आणि केडीएला फोन करून काय होतं, दुसऱ्या दिवशी का माघार घेतली, दुसऱ्या दिवशी का माफी मागितली हे त्याला विचारावं. आणि आता जर nishikant dubey हे जे काही भाजपचे खासदार आहेत, मग भाजपच्या लोकप्रतिनिधी जर अशा प्रकारे बेताल वक्तव्य करत असेल तर मला वाटतं की कदाचित ह्या लोकांना असं वाटतं की त्यांच्या नेत्यांचा, भाजपच्या नेत्यांचा जो राज्यामध्ये pune mumbai सारख्या शहरांमध्ये जो वावर वाढलाय त्यामुळं कदाचित या लोकांना असं वाटायला लागलं की आमचे नेते तिथं जातात त्यांना काय होत नाही. त्यामुळं ही एक पिलावळ जी चालू झाली ना बोलायला, ह्यांच्यावरती पहिलं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी पहिलं यांच्यावरती अंकुश आणावा, कारण त्यांना प्रांतवार वाद लावायचा आहे. प्रांतवार वाद लावून कुठेतरी ह्या निवडणुका थांबवायच्यात, काहीतरी कारण शोधायचे.
पण तुम्ही जर वक्तव्य ऐकलं तर ते त्यांचं म्हणणं आहे की मराठी माणूस आमच्या पैशावर जगतं, टॅक्स सगळ्यात जास्त आम्ही भरतो, आमच्या पैशावर मराठी माणसं जगतात.
तुमच्या राज्यात जाऊन भरा ना टॅक्स, आमच्या राज्यात कुणी सांगितलं आम्हाला टॅक्स भरा म्हणून? तुम्ही तुमच्या राज्यात जाऊन टॅक्स भरा, तिकडे जाऊन उद्योगधंदे करा. आमच्या राज्यामध्ये काय येऊन तुम्ही आमच्या मराठी माणसाचे उद्योगधंदे तुम्ही घेता. आता मी परवा दिवशी सुद्धा इतकी चीड येण्यासारखं वक्तव्य एका महिला भगिनीचं पाहिलं की त्या महिला भगिनीच्या पद्धतीने तिथं मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये ज्या पद्धतीने त्या बोलत होत्या की 4-5 दिन तक दुकानें बंद रखो, अगर दुकानें हम बंद रखेंगे तो ये लोग भूखे मर जाएंगे. अरे काय भाषा करताय तुम्ही? तुम्ही दुकानं बंद करा 4-5 दिवस नाही. माझा या राज्यातल्या सगळ्या परप्रांतीय लोकांना विनंती आहे की खरंच त्या भगिनीचं ऐका आणि 4-5 दिवस नाही, एक महिनाभर दुकानं बंद ठेवा. कोण उपाशी मरतंय ते बघू आपण. हा किराणा व्यवसाय हा आमच्या मराठी माणसाचा व्यवसाय. जर तुम्ही लोकांनी इथे येऊन आमचा व्यवसायावरती आक्रमण केलं, तो व्यवसाय तुम्ही घेतला, आमचा मराठी माणूस पुन्हा एकदा या किराणा मालाच्या व्यवसायामध्ये जाईल आणि किराणा मालाचा व्यवसाय तो मोठ्या प्रमाणात करू शकेल. आणि आमचे ज्या ठिकाणी माझी या मराठी माणसांना सुद्धा विनंती असेल की ज्या ज्या लोकांना तुम्ही अशा प्रकारे दुकानं भाड्याने दिलेली आहेत त्या लोकांना पहिल्यांदा मराठी माणसांनी वॉर्निंग द्यावी.
की तुम्ही ह्या विषयामध्ये सहभागी आहात का, तुम्ही ह्या मताशी सहमत आहात का? 4-5 दिवस दुकानं बंद ठेवायची, आम्ही टॅक्स देतो, आम्ही हे करतो आहे, ह्याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
त्यांनी सर स्पष्ट विचारलंय की मराठी माणूस किती टॅक्स देतो हे तरी सांगावं. सगळे उद्योग हे gujarat ला आहेत, सगळे खाणी हे त्यांच्याकडे आहेत, मग तुम्ही टॅक्स काय देता, असा देखील प्रश्न थेट टीका केली आहे मराठी माणसावर.
मला वाटतं की ही खरं लज्जास्पद बाब आहे की हा प्रश्न त्यांनी आम्हाला न करता, शिवसेना किंवा मनसेला न करता हा प्रश्न त्यांनी devendra fadnavis साहेबांना विचारायला पाहिजे होता, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्याच्या मुख्यमंत्री तर म्हणतात आमची ग्रोथ चालू आहे, maharashtra ह्याच्यावरती गेलाय, maharashtra त्या क्रमांकावरती गेलाय. मग maharashtra ज्या क्रमांकावरती गेलाय का ह्यांच्या जीवावर गेलाय का? म्हणजे आमचा मराठी माणूस काय इथं काय फक्त गोट्या खेळतो का? आमच्या मराठी माणसामध्ये सुद्धा अतिशय मोठी मोठी लोकं आहेत की ज्यांनी या राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये सावरलेलं आहे आणि बाहेरनं आलेला कुठलाही माणूस असं म्हणणार नाही. हे जी काय बोंबलाबोंबली चालली ना, हे तिकडे बसतात, त्या राज्यात बसतात आणि तिकडून, म्हणून तर मागाशी म्हणलं मी एक्स वरती पोस्ट करून YZ करण्याचं यांनी बंद करावं, नाही तर ते जर येणार असतील ना मारामारीला आपटाप केला तर आमच्याकडे सुद्धा बांबू आहेत आणि हे बांबू आम्हाला कधी कुठं वापरायचे चांगलं कळतं, त्यामुळं आम्ही सुद्धा बांबू वापरू शकतो. आणि बांबू जर आमचे बाहेर निघाले तर मला वाटतं हे कुठं कुठं घुसतील आणि कोणाकोणाला फोडतील ते त्यांना कळेल.
मराठी माणसांनी राज्याच्या बाहेर यावं, आपटून मारू, म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये या,
कशाला आम्ही महाराष्ट्रीयन माणसं, बरं maharashtra माणूस कशाला दुसऱ्या राज्यात, आमचा तर अतिशय मोठ्या प्रमाणावरती प्रगतशील असणारं आमचं राज्य आहे. मग आमच्या राज्यामध्ये जर आम्हाला बाहेर राज्यामध्ये आम्हाला कशाला जायला लागतंय धंदे व्यवसाय करायला? आम्ही कशाला बाहेर राज्यामध्ये धंदे व्यवसाय करायला जाऊ? तुमचीच लोकं आमच्याकडे येतात, तुमची लोकं आमच्याकडे येऊन व्यापार व्यवसाय करतात आणि तुम्ही तिथं बसून बोलता. मला वाटतं की पहिल्यांदा अशा प्रकारच्या हे वक्तव्य करणाऱ्या निशिकांत दुबेंसारख्या खासदार आणि लोकप्रतिनिधींनी पहिल्यांदा त्यांचे जे नातेवाईक असतील ना की जे राज्यामध्ये असतील त्यांना पहिले विचारावं, हम ऐसा बोलेंगे तो क्या होगा. त्यामुळे त्यांना जागेवरती त्यांचीच लोकं फोन करून उत्तर देतील किंवा मला वाटतं कदाचित हे जे काय आता हे चालू आहे याच्यामधल्या कमेंट्स त्यांनी वाचाव्यात आणि या कमेंट्स वाचून त्यांनी ठरवावं की खरंच मराठी माणसांना डिवचायचं काम या लोकांनी बंद करावं.
असं वाटतंय का raj thackeray आणि उद्धव ठाकरेंना थेट भाजपच्या या नेत्यांकडून टार्गेट केलं जातंय?
याने टार्गेट भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर त्यांचे नेते असतील, हे राज्यातलं कोणी बोलायला तयार नाही आहे. याच्यामध्ये राज्यातल्या लोकांनी हे मला वाटतं कदाचित पॉवर ऑफ अटर्नी ही बाहेरच्या लोकांना दिली, बाहेरच्या राज्यातल्या लोकांना. त्यामुळे मला वाटतं की राज्यातल्या नेत्यांनी जे भारतीय जनता पार्टीमध्ये मराठी नेते आहेत, मला वाटतं कदाचित ते सुद्धा सुखावले असतील परवा दिवशी 5 तारखेचा कार्यक्रम पाहून, आणि त्यामुळं ते तर कोण बोलत नाही आहेत. पण अशा वेळेस मग ह्या लोकांना माहिती आहे ठाकरे ब्रँड काय आहे आणि तो ठाकरे ब्रँड एकदा बाहेर आला की मग कशा प्रकारे खळखाट्या असेल किंवा फोडाफोडी कशा पद्धतीने होती ती 2-4 दिवसापूर्वी सुद्धा सोशल मीडियावरती पाहिलेली आहे. आणि तशा जर म्हणजे ते फक्त ट्रीजर होते, पिक्चर पाहायचं असेल तर त्यांनी यावं maharashtra मध्ये, मग त्यांना बाकीचं पिक्चर सुद्धा राहिलेलं दाखवता येईल.